Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
माझे विरोधक आणि इतर काही लोक म्हणत आहेत की माझं वय 84 झालं आहे, माझं वय काढू नका, तुम्ही काय बघितलं मला, मी थांबणार नाही, ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं सोडणार नाही, असं म्हणत शरद पवारांनी त्यांच्या वयावरून बोलणाऱ्यांना टोला लगावलाय आणि उंडवडी कडेपठार येथील कार्यकर्त्यांशी त्यांनी यावेळी संवादही साधलाय.
त्यांच्या गावच्या लोकांना मी सहज विचारलं, काय चर्चा काय चालली, काय नाही म्हणजे तुतारी. म्हणजे विरोधकांनी काय सांगितलं, म्हणजे विरोधकांनी सांगितलं की यांचं वय आता 82 झालं, 84 वय झालं, आता काय त्यांच्या अवलंबून आहे. आता असं सांगतात, तुम्ही मगाशी कोणतरी भाषणात सांगितलं की ते 84 वर्षाचा योद्धा. माझं तुम्हाला सांगणं आहे, हे 84 80 85 काढू नका, तुम्ही काय बघितलं मला? हा कधी थांबणार नाही. एकदा लोकांचं काम असतं आणि ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं सोडणार नाही. पूर्णपणानं श्वास चालू असेपर्यंत लोकांच्या हिताची जपणूक करणं याशिवाय दुसरं काही नाही. मला सगळं तुम्ही दिलं, काय नाही दिलं. आमदार केलं, मंत्री केलं, मुख्यमंत्री चारदा, संरक्षण मंत्री, शेती मंत्री, पार्लमेंटमध्ये किती वर्ष झाली माहिती आहे तुम्हाला? विधानसभा, लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी नाही, 56 वर्ष झाली. म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात काम करणारी बैलं त्यांनाही पोळ्याच्या दिवशी सुट्टी देता, पण मला 56 वर्षात तुम्ही एकदाही सुट्टी दिली नाही. हे काही वागणं बरं आहे का?
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.